नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत साध्या शिलाई मशीनवरती ब्लाऊजला काजे कसे करायचे. माझी हाफ शटल मशीन आहे. मला बऱ्याच वेळेस कमेंट पण येतात, ताई तुमची मशीन कोणती आहे? तर माझी साधी शिलाई मशीन आहे, हाफ शटल मशीन आहे आणि हिच्यावरतीच आपण ब्लाऊजला काजे कसे करायचे ते बघणार आहोत. तसेच मला अशा पण कमेंट येतात की ताई ब्लाऊजची कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ बनवा म्हणून. तर या अगोदर मी खूप सारे ब्लाऊजचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ बनवलेले आहेत. क्रॉसपट्टी कशी लावायची, पूर्ण ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग, पुन्हा फुगाबाही पफ स्लीव्ज कशी शिवायची, पूर्ण पूर्ण म्हणजे प्लेलिस्टच बनवलेली आहे. तुम्ही YouTubeला सर्च करा varshafashion आणि चॅनलच्या पेजवरती जा आणि तिथे तुम्हाला प्लेलिस्टवरती जायचं आहे आणि शिलाई मशीन म्हणून एक प्लेलिस्ट आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही संपूर्ण ब्लाऊजचे व्हिडिओ बघू शकता. ब्लाऊजची इनविजिबल स्टिचिंग कशी करायची, ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेले आहेत. आणि मी अधूनमधून कस्टमरचे blouse घेत असते शिवायला, शक्यतो जास्त घेत नाही. आणि कसं असतं ना, व्हिडिओ शूट करून जर blouse शिवायचं म्हटलं ना मला तर जास्त वेळ लागतो, कारण की मला कॅमेरा पण सेट करायचा असतो आणि त्यामुळे असं वाटतं की कॅमेरा सेट करणं आणि blouse शिवायला बसणं त्यात माझा बराचसा वेळ जातो. आणि शूट न करता जर शिवायचं म्हटलं ना तर दीड ते दोन तासामध्ये एक blouse शिवून होतो. आणि तेच जर व्हिडिओ शूट करून शिवायचं म्हटलं ना तर जास्त वेळ जातो, कारण की उठून तीनदा तीनदा बघावं लागतं काय दिसतंय, म्हणजे किती दिसतंय, आणि सारखं सारखं ते उठबस होती कॅमेरा सेट करायला. त्यामुळे मी शक्यतो ब्लाऊजचे व्हिडिओ तरी शूट नाही घेत. आणि या अगोदर बऱ्याच वेळेस घेतलेले आहे, पण ज्या ताई नवीन आहेत तर त्यांना असा प्रश्न पडतो म्हणून त्या विचारतात की ब्लाऊजची कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ दाखवा. तर तुम्ही YouTubeला सर्च करा, तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. Varsha fashion blouse cutting stitching तरी पण तुम्हाला ते व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जातील. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या शिलाई मशीनवरती ब्लाऊजला काजे कसे करायचे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी युजफुल ठरेल, तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर मैत्रिणींनो, तुम्हाला हे जे दोन भाग आहेत ते चेक करून घ्यायचे आहेत आपले, म्हणजे बरोबर आहेत की नाही. खालीवर असेल तर ते तुम्ही आत्ताच इथे कट करून घेऊ शकता. तर मी एकदम म्हणजे चेक करूनच घेतलेला आहे. आता डायरेक्ट आपल्याला इथे काजे तयार करायचे आहेत, तर त्यासाठी बघा आपल्याला अशा पद्धतीने आता मला इकडच्या साईडने काजे करायचे आहे, कारण की मला त्यांचा मापाचा blouse आलेला आहे कस्टमरचा, मग मी त्यानुसारच त्यांची इकडनं बटणं आहेत आणि इकडनं काजे आहेत हे हाताने केलेले आहेत आणि आपण शिलाई मशीनवरती कसे करायचे ते बघत आहोत. तर अशा पद्धतीने आपण ही मार्किंग करून घेऊ. तर अशा प्रकारे मी इथे पाच ठिकाणी मार्किंग करून घेत आहे समान अंतरावरती. तुम्हाला हुका जरी लावायचे असले ना त्याची पण मार्किंग तुम्हाला अशीच करायची असते. ठीक आहे, एक दोन तीन चार पाच, पाच ठिकाणी मी इथे काजेची मार्किंग करून घेतलेली आहे. व्यवस्थित बघा, तुम्हाला एकदम जवळून पण दाखवते. आणि जिथं मार्किंग केली आपल्याला त्याच्या कडेकडेनेच आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर ते पण मी तुम्हाला शिलाई मशीनवरती एकदम झूम करून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपण मार्किंग केली आहे, तर याच्या कडेकडेनेच आपल्याला टिप मारून घ्यायची जिथे मार्किंग केली आहे त्याच्या साईडला.
तर मशीन मागे पुढे मागे पुढे करत आपण इथे टीप मारून घेतलेली आहे. आता इथे पण बघा, जिथे मार्किंग केली होती त्याच्या साईड साईडला आपण इथे मशीन मागे पुढे करत लॉकची टीप देऊन घेतलेली आहे. आता या कडेकडेने पण आपल्याला लॉकची टीप देऊन घ्यायची. तर बघा, दोन्ही कडेकडेने पण आपण मशीन मागे पुढे करत लॉकच्या टिपा देऊन घेतलेल्या आहे आणि इथे आपली मार्किंग होती, आता ती पुसल्या गेलेली आहे, तरी मी तुम्हाला दाखवते. आणि बघा, खालच्या साईडने अशा पद्धतीने दिसत आहे. आणि इथे आपल्याला असं हे फोल्ड करून इथे कैचीने कट देऊन घ्यायचं, म्हणजे आपले काजं तयार होणार आहे. बघा, आणि अशाच पद्धतीने आपण हे जे राहिलेले बी काजे आहेत ते सेम अशाच पद्धतीने तयार करून घेऊ. तर चला मी असेच हे राहिलेले चार काजे पण करून घेते. तर बघा, दुसरं पण आपण याच्या पद्धतीनेच करून घेतलेले आहे. आता तिसरं पण सेम याच पद्धतीने. तर तिसरं पण आपण सेम याच पद्धतीने करून घेतलेले आहे. आता राहिलेले दोन पण. तर चौथं पण आपण करून घेतले. आता राहिलेलं लास्ट वाला. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे चारही ठिकाणी आहे ते स्टिच करून घेतलेले आहे. मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकच्या टिपा देऊन घेतलेले आहे. एक दोन तीन चार पाच आणि पाचही ठिकाणी आपले अशा पद्धतीने काजेचे जे स्टिच आहे ते करून झालेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हा कपडा फोल्ड करायचा आणि इथे थोडंसं कैचीने कट देऊन घ्यायचं आहे. तर चला मी तुम्हाला हे कट कसे करायचे ते पण दाखवते. तर सुरुवात आपण एक नंबरपासून करूया. तर असा थोडासा कपडा फोल्ड करू आणि कैचीच्या मदतीने थोडंसं कट करू. तर अशा पद्धतीने आपण इथे हे जे काजं आहे ते करून घेतलेलं आहे. जास्त मोठं पण नाही करायचं, तुम्हाला दिसतच असेल माझं बोट, कारण की आपले blouse ला जे लावतो ना आपण ते बटणं ते अशा पद्धतीचे असते छोट्या साईजमध्ये, म्हणून जास्त मोठं नाही करायचं. छोटं जरी केलं तरी पण याच्यामधून आपलं हे बटन आहे ते जातच असतं.
तर बघा, तर इथे फोल्ड केल्यावर थोडंसं जाड होतं, त्यामुळे कट करायला थोडासा वेळ लागू शकतो. तर तुम्ही हळूहळू म्हणजे कैचीच्या मदतीने टोकानेच कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपण हे दोन नंबरचं काजं पण तयार करून घेतलेलं आहे. एक नंबर, हे दोन नंबर आणि हे तिसरं. आणि बघा हे तिसरं पण काजं आपलं तयार झालं आहे आता. चौथं. तर चार नंबरचं काजं पण मी अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे आणि लास्टवाला आता हे पाच नंबरचं थोडंसं जाड कपडा असतो, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वकच करायचं कट, नाहीतर जास्त कट होऊ शकतं. आणि बघा लास्टवाला. तर अशा पद्धतीने आपण ही पाचही जे काजे आहेत ते करून घेतलेले आहेत. ठीक आहे. आणि यानंतर आपल्याला इकडनं या साईडने बटन आहे ते अटॅच करून घ्यायचे. तर बघा मैत्रिणींनो, साधे शिलाई मशीनवर मी तुम्हाला घरच्या घरी काजे कसे तयार करायचे ते अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कशी वाटली तुम्हाला पद्धत ते पण मला नक्की सांगा आणि तुम्हाला अगोदर ही पद्धत माहीत होती का ते पण मला नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने माझा पूर्ण blouse शिवून झाला आहे, बटन पण स्टिच करून घेतलेले आहेत मी. आणि बघा अशा पद्धतीने आपले घरच्या घरी साध्या शिलाई मशीनवरती आपण काजे आणि बटन कसे स्टिच करायचे ते मी तुम्हाला दाखवलेले आहेत, म्हणजे घरच्या घरी साध्या शिलाई मशीनवरती. आणि हे आपण अशा पद्धतीने जे बटन आहे ते स्टिच करून घेतलेले आहेत आणि काजे कसे करायचे मी तुम्हाला अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवलेले आहेत. तर नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ युजफुल ठरला असेल तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. एक दोन तीन चार पाच आणि इकडे एक साईडला एक बटन दिलेलं आहे.